त्याला तिकडे जायचं असतं आणि तिकडे जाणार असणारा जो काही अर्जुन आहे, ही गोष्ट मात्र इथे चैतन्य आणि जो काही अर्जुन आहे ते दोघे बोलत असताना प्रियाने ऐकलेलं असतं आणि प्रियाला असं वाटत असतं की हा अर्जुन जो आहे एवढं सर्व होऊनसुद्धा आणखीसुद्धा सायलीला भेटत आहे आणि आणखीसुद्धा त्या जनता चाळीमध्ये जात आहे, पण हा तिथे नाही गेला पाहिजे आणि हा कसा जातो हेच मी पाहते असं इथे ती मनोमनच ठरवत असते. आणि हा कसा नाही जाणार, मला काय करावं लागेल नेमकं, म्हणजे हा घराच्या बाहेर नाही जाऊ शकत, म्हणजेच की पूर्णाजीला ती धारेवर धरते. आता पूर्णाजीला कसं तर इथे ज्या काही पूर्णाजी आहेत त्या खरं तर इथे आता त्यांची <clears throat> जी काही तब्येत आहे ती खरं तर खूपच जास्त नाजूक झालेली असते आणि नाजूक झालेली असल्याकारणाने आता इथे प्रिया त्यांना ॲसिडिटी वगैरे झालेली असल्याकारणाने <coughs> इथे जो काही इथे विमलने त्यांच्याकरिता ज्यूस बनवला होता आणि त्या ज्यूसमधून इथे आता ती एक गोष्ट करत असते आणि ती म्हणजेच की त्या ज्यूसमधून इथे आता मोहरीचं जे काही काढा आहे किंवा मोहरीचं जे काही पाणी आहे ती त्या ज्यूसमधून देते आणि ते मोहरीचं पाणी त्या ज्यूसमधून दिल्याच्यानंतर आता ज्या पूर्णाई आहेत त्या मात्र इथे त्यांना मळमळल्यागत होतं, उलटीसारखं होत असतं आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे त्यांना होत असताना आता त्राससुद्धा होत असतो, थोडंसं गरगरल्यासारखं होत असतं आणि आत्ता तर नाश्ता केल्यापूर्वी त्या बऱ्या होत्या आणि अचानकच ह्या सर्व गोष्टी झाल्या कारणाने सर्वजणच घरातली जी लोकं आहेत ती मात्र इथे खूप घाबरलेली असतात. त्यांना असं वाटत असतं की हे सर्व काही अचानक कसं काय झालं आणि त्याचसोबत इथे आता जो काही अर्जुन आहे, अर्जुनसुद्धा तिथेच असतो आणि चैतन्यसुद्धा, डॉक्टर जो चैतन्य आहे तो सुद्धा तिथेच असतो आणि ह्या सर्व काही गोष्टी या पद्धतीने झालेल्या असल्याकारणाने आता सर्वजण टेन्शनमध्ये येतात आणि टेन्शनमध्ये आल्याच्यानंतर पूर्णाईला जो अश्विन आहे तो इथे चेक करत असतो. आता पूर्णाईला अश्विनने चेक केल्याच्यानंतर असं समजतं की इथे त्यांच्या खाण्यातून वगैरे काहीतरी आलं असेल किंवा त्यांना ॲसिडिटीचा वगैरे त्रास झाला असेल म्हणून ह्या सर्व काही गोष्टी इथे होत आहेत असं इथे अश्विन सांगतो. काळजी करण्यासारखं काही नाही, थोड्या वेळामध्ये त्यांना बरं वाटेल <clears throat> असं सांगत असतो तो. पण प्रिया मात्र काही गप्प बसत नाही. प्रियाचं एकच असतं की नाही, पूर्णाईला आता इथे हॉस्पिटलमध्ये आपण ॲडमिट करूया. का ॲडमिट करूया, तर जर पूर्णाईला इथे हॉस्पिटलमध्ये वगैरे ॲडमिट केलं तर मग मात्र इथे अर्जुन जो आहे अर्जुन हा <clears throat> चैतन्यकडे जाणार नाही आणि अर्जुन चैतन्यकडे न गेल्यामुळे आता अर्जुन जो आहे तो इथे सायलीकडे जाणार नाही आणि अर्जुन जर सायलीकडे नाही गेला तर मग तिचा जो काही सर्व जो काही प्लॅन आहे तो मात्र इथे यशस्वी होऊ शकतो असं इथे जी काही प्रिया आहे तिचं म्हणणं असतं आणि ती त्याच दृष्टिकोनातून इथे सर्व काही प्रयत्न करत असते. पण आता प्रेक्षकांनो ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या खरंच या पद्धतीने होतील की नाही हे सुद्धा पाहणं तेवढं जास्त रंजक असतं प्रेक्षकांनो, कारण आता जो काही आपला इथे अर्जुन आहे तो मात्र इथे आता एक गोष्ट करत असतो. तो म्हणत असतो की चैतन्य खरंच काळजी करण्यासारखं काही कारण आहे का, आणि तेव्हा असं समजत असतं की नाही, काळजी करण्यासारखं वगैरे इथे काहीच कारण नाही. आणि त्यासोबतच इथे आता सर्व काही ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या व्यवस्थित होतील असं सुद्धा इथे आता ती बोलत असते. आणि त्याचसोबत आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर अर्जुन जो आहे तो तिथून निघून जातो. पण इथे प्रियाला मात्र खूप मोठा धक्का बसलेला असतो. तिला असं वाटत असतं की नाही, हा सर्व काही काय प्रकार आहे. आणि त्याचसोबत इथे आता जो काही अर्जुन आहे तो तर इथे निघून गेला आणि एरवी तर ही कल्पना मामी नाही तेवढी बडबड करत असते आणि नाही तेवढ्या गोष्टी इथे ती करत असते. पण आत्ता मग मुलाला इथे थांबवायला काय फरक पडत होता, हिने इथे आत्ता मुलाला थांबवायला पाहिजे होतं ना, असं इथे ती बोलत असते. पण अर्जुन तर हा निघून गेलेला असतो आणि अर्जुन निघून गेल्याच्यानंतर आता जो काही <clears throat> इकडे आपला चैतन्य आहे, चैतन्यसुद्धा त्याच्याबरोबर निघून गेलेला असतो. अर्जुनने छान असा ब्लॅक कलरचा कुर्ता वेअर केलेला असतो आणि ब्लॅक कलरचा कुर्ता इथे वेअर केल्याच्यानंतर मात्र सर्व गोष्टी या पद्धतीने इथे प्रेक्षकांना होत असतात. कारण आता <clears throat> इथे जो काही आपला इथे अर्जुन आहे, <clears throat> Arjun हा तिकडे चाळीकडे जाऊन पोहोचलेला असतो. तेव्हा आता इथे चाळीमध्ये अगोदरच खूप छान अशी तयारी सुरू असते आणि त्यासोबतच खूप छान अशी तयारी सुरू असताना आता सायलीला सर्वजण आणि मधुभाऊंना सर्वजण विचारत असतात की तुमचे जे काही जावई आहे ते येणार नाहीत का आणि त्यासोबतच ते का येणार नाही आहेत आणि त्यांनी इथे यायला पाहिजे होतं, अशा इथे ते गोष्टी विचारत असतात. आणि त्याचसोबत आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की इथे जी काही आपली कुसुम आहे ती टाळाटाळ करत असते. तिचं असं म्हणणं असतं की नाही, आत्ता आपण ह्या सर्व काही गोष्टी इथे विचारायला नकोत आणि त्यासोबतच आता इथे ह्या सर्व काही गोष्टीसुद्धा या पद्धतीने होता कामा नयेत. कारण जर आता मधुभाऊंना समजलं की आता इथे हे सर्व काही या पद्धतीने होत आहे तर मधुभाऊ पुन्हा चिडतील वगैरे असं इथे तिला वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो इकडे मात्र जो काही अर्जुन आहे तो अर्जुन इकडे जाऊन पोहोचतो आणि जाऊन पोहोचल्यानंतर सायलीने त्याला पाहिल्याच्यानंतर सायली मात्र इथे खूपच जास्त इथे खुश झालेली असते अर्जुनला पाहिल्याच्यानंतर, पण ती तसं चेहऱ्यावरती दाखवत नाही आणि तिने न दाखवल्या कारणाने आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते की आता इथे अगोदरच ऑलरेडी ज्या काही चिठ्ठ्या आहेत त्या इथे काढलेल्या असतात आणि अगोदरच ऑलरेडी ज्या चिठ्ठ्या आहेत त्या काढल्याच्यानंतर आता जो काही अर्जुन आहे तो मात्र इथे एक गोष्ट पाहत असतो की आता आपल्याला तर ह्या गोष्टी इथे करता येणार नाहीत, मग कशा पद्धतीने करायला पाहिजेत. म्हणजे आता सायलीचं आणि त्याचं नाव इथे नसतं आणि दुसऱ्यांचंच नाव असतं, मग आता आपल्याला तर पतंग उडवायचा आहे आणि आपल्याला पतंग उडवायचा असल्या कारणाने तो कशा पद्धतीने उडवायचा हा इथे त्याला प्रश्न पडलेला असतो. त्याचबरोबर आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी असते प्रेक्षकांनो की जो काही आपला आता इथे अर्जुन आहे तो मात्र इथे एक गोष्ट करत असतो आणि <clears throat> ती म्हणजेच की आता काही जरी झालं तरीसुद्धा आपल्याला हे पतंग उडवायलाच पाहिजे म्हणून सर्वजण गच्चीवर जायला निघतात आणि सर्वजण गच्चीवर जायला निघाल्याच्यानंतर आता जो काही आपला इथे अर्जुन आहे, अर्जुन ज्या जोडप्यांचा इथे नंबर आलेला असतो त्या जोडप्यांना इथे थांबवण्याचा प्रयत्न करतो आणि त्या जोडप्यांना इथे थांबवण्याचा प्रयत्न केल्याच्यानंतर इथे तो पाहतो तर हे सर्व काही या पद्धतीने आहे. तो त्या जोडप्यांशी बोलत असतो, त्यांचं जे काही प्रकरण आहे तो सुद्धा इथे सांगण्याचं काम करत असतो. तो म्हणत असतो की अच्छा, म्हणजे हे सर्व काही या पद्धतीने आहे. म्हणजे तो म्हणत असतो की आम्हाला सायलीला आणि मला हे पतंग उडवणं किती महत्त्वाचं आहे आणि त्यासोबतच तुम्ही आमची मदत करावी अशी आमची इच्छा आहे, कारण जर तुम्ही आम्हाला मदत केली तरच ह्या सर्व काही गोष्टी इथे व्यवस्थित होऊ शकतात आणि तुम्ही आम्हाला मदत करावी अशी सुद्धा आमची इच्छा आहे. आणि त्याचसोबत आता हे सर्व काही इथे या पद्धतीने प्रेक्षकांना होत असताना मात्र दुसऱ्या बाजूला जो काही अर्जुन आहे त्याने त्या जोडप्याला इथे व्यवस्थित पद्धतीने मनवलेलं असतं आणि मनवल्याच्या नंतर तो इथे सांगत असतो की हे सर्व काही या पद्धतीने होता कामा नये, <clears throat> कारण इथे आता जो काही अर्जुन आहे, <coughs> अर्जुनला असं वाटत असतं की मी आणि सायली जर इथे पतंग उडवायला लागलो तर आम्ही दोघं एकमेकांबरोबर थोडासा वेळ घालू आणि माझ्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा आम्ही इथे त्याला सांगू शकतो, असं इथे त्याचं म्हणणं असतं. आणि तो त्याच दृष्टिकोनातून इथे प्रयत्न करत असतो आणि शेवटी त्या जोडप्यांना मनवलेलं असतं. ती जी काही लेडीज आहे तिला इथे चक्कर आल्याचं ती नाटक करते आणि चक्कर आल्याचं नाटक केल्याच्यानंतर आता जो काही अर्जुन आहे तो आता म्हणत असतो की मग आता इथे कोण सर्व काही करेल आणि त्यासोबतच हे सर्व काही कशा पद्धतीने होईल असं सुद्धा इथे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो, इथे आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या Mira's Voice या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण उद्याच्या भागामध्ये तर आपल्याला असं इथे पाहायला मिळणार आहे की जो काही अर्जुन आहे, अर्जुन आता इथे स्वतःचेच नावं इथे लिहित असतो आणि स्वतःचे नावं लिहिल्याच्या नंतर त्या चिठ्ठीमध्ये इथे एकच नाव असतं आणि ते म्हणजेच की सायली आणि अर्जुन. सायली आणि अर्जुन ह्या दोघांचं नाव असल्याकारणाने आता इथे ती दोघेसुद्धा ह्या स्पर्धेमध्ये भाग घेणार असतात आणि ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतल्याच्या नंतर आता इथे ह्या सर्व काही गोष्टी इथे होणार असतात. आणि जेव्हा आता इथे दोघेसुद्धा एकमेकांचा पतंग इथे उडवत असतात आणि दोघंसुद्धा एकमेकांचा पतंग इथे उडवत असल्या कारणाने आता इथे सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अर्जुन हा सायलीकडे पाहत असतो आणि दोघांचं सुद्धा इथे नजरानजर होत असते आणि त्यामुळे आता दोघंसुद्धा लवकरच एकत्र येताना सुद्धा प्रेक्षकांना आपल्याला इथे पाहायला दिसत आहेत. तर अशाच नवनवीन सोबत डेली मालिकांचे अपडेट्स आणि रिव्ह्यू जर तुम्हाला जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील, ऐकायचे असतील तर तुम्ही आपल्या Mira's Voice या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका छान आणि रंजक अशा एपिसोडच्या अपडेटसोबत. तोपर्यंत तुम्ही पाहत राहा ठरलं तर मग या मालिकेचे असे छान छान आणि डेली अपडेट्स. तर भेटूयात पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.